Ambernath मध्ये लघुशंका करताना विघ्नेश कचरे या सतरा वर्षीय युवकाचा शॉक लागून मृत्यू झाला होता. या युवकाच्या कुटुंबियांच्या पाठीशी आता शिवसेना उभी राहिली आहे. शिवसैनिक पवन वाळेकर यांनी या युवकाच्या कुटुंबाला आर्थिक मदत सुपूर्द केली असून कुटुंबातील एका सदस्याला स्वतःच्या कंपनीत नोकरीही देऊ केली आहे. तसंच महावितरणकडून विघ्नेशच्या कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पाठपुरावा करण्याचा शब्द पवन वाळेकर यांनी विघ्नेशच्या कुटुंबाला दिलाय. Ambernath पश्चिमेला राहणारा विघ्नेश कचरे हा सतरा वर्षीय युवक वीस मे रोजी सायंकाळी पाऊस सुरू असताना केटी स्टील परिसरात लघुशंका करण्यासाठी गेला असता उघड्या भूमिगत विद्युत वाहिन्यांमुळे त्याला विजेचा जोरदार धक्का बसून त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी Ambernath पोलिसांनी महावितरण संबंधित अधिकारी आणि संबंधित कंपनीच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. यानंतर Ambernath मधील शिवसैनिक आणि उद्योजक पवन वाळेकर यांनी विघ्नेशच्या कुटुंबाला एक लाख रुपयांची रोख आर्थिक मदत सुपूर्द केली आहे. तसंच महावितरणकडून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्याचा शब्दही वाळेकर यांनी विघ्नेशच्या कुटुंबाला दिलाय. इतकंच नव्हे तर त्याच्या कुटुंबातील एका सदस्याला वाळेकर यांच्या स्वतःच्या अशोका फूड्स या कंपनीत नोकरी सुद्धा त्यांनी देऊ केली आहे. यावेळी आकाश वाळेकर, माजी शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, माजी नगरसेवक रवी करंजुले, लेनिन मुक्कू, परशुराम जाधव, उद्योजक विकास कानडे, प्रकाश वाळुंज उपस्थित होते.
के टी स्टीलमध्ये एका मुलाचा शॉक लागून मृत्यू झाला. तो त्यांच्या घरामध्ये एकुलता एकच कमवणारा पोरगा होता. म्हणून आम्ही आमच्याकडून, शिवसेनेकडून आणि आमच्या मित्रपरिवाराकडून जी मदत करता आली ती आम्ही केली रोख स्वरूपामध्ये. आणि याच्या पुढं पण त्यांना आपण जसं M S C M S C बीकडून काय कम्पन्सेशन देता येईल ते पण आपण प्रयत्न करू शिंदे साहेबांच्या मार्फत. मृत्यू झालेला जो मुलगा होता तो त्यांच्या घरात एकुलता एक कमवणारा होता. त्यामुळं आपण आपली जी अशोका फूड कंपनी आहे त्याच्यामध्ये त्यांना त्या तिच्या आईला किंवा त्यांच्या घरातल्या एका सदस्याला आपण जॉब देणार आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.